एका बाळाच्या आजूबाजूला ना त्याची आई असते, त्याचे वडील असतात, त्याची आजी, त्याचे आजोबा, त्याचे मामा, मामी, काका, काकू आणि शेजारी. असा विचार करा की एवढी लोक त्याच्या आजूबाजूला आहेत आणि लेकरांनी एखादी कृती केली. लेकरू मोबाईलवर वेगवेगळे गेम खेळतंय. आईनं सांगितलं गेम खेळू नकोस, वडिलांनी सांगितलं खेळू दे ग थोडंसं, आजीनं सांगितलं तुम्हा दोघाला ना कामच नाहीये माझ्या नातवाला रागवण्याशिवाय, आजोबांनी सांगितलं की अरे मोबाईलमध्ये मला येत नसलेल्या कितीतरी गोष्टी एवढं लहान बाळ शोधतंय, त्याची बुद्धिमत्ता तर बघा. मामानी सांगितलं थोडा वेळ प्रत्येक जणच खेळत असतात, काय होतं त्याला. मामीनं सांगितलं नाही नाही पण जास्त वेळ बघितलं की डोळे खराब होतात. शेजाऱ्यांनी आणखी काहीतरी सांगितलं. खरंच सांगू, तुम्ही लेकराला किती कन्फ्यूज करताय माहितीये? कुणाचं योग्य, कुणाचं बरोबर, कुणाचं चुकीचं, मी काय घेऊ त्यातलं काहीच कळत नाही. अशा वेळेस लेकरू सॉफ्ट मार्ग निवडतं. आपल्या बाजूनं कोण बोलतंय? आजी आजोबा. ओके, आजी आजोबाकडे जायचं आणि आई वडिलांना सांगायचं मी तुमच्याकडे येणार नाही. किंवा आजी आजोबा जर समजा शिस्त लावत असतील तर आई वडिलांनी सांगायचं माझ्या लेकराला या घरात काही स्वातंत्र्यच नाही, साधं थोडा मोबाईल बघितला तरी लगेच्या लगे रागवतात. तुमच्या कालखंडात नव्हतं, आमच्या कालखंडात मिळालंय लेकराला आमच्या नशिबानं, तर मग त्यांनी मोबाईल काय नाही का बघायचा, त्याच्यातूनही ज्ञान मिळतं. म्हणजे एक लेकरू ज्याची बुद्धिमत्ता, अनुभव, वय सगळंच लहान आहे आणि त्या लेकराला जर आपण एवढ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींनी सांगत राहिलो तर ते किती कन्फ्यूज होईल सांगा ना मला. म्हणून माझी पालकांना हात जोडून विनंती आहे, काय बोलायचं आहे अगोदर ठरवा, सगळ्यांनी एकच बोला. लेकराचे डोळे खराब झाले तरी चालेल पण आम्ही मोबाईल देणार आहोत, ठरवा, काही हरकत नाहीये, पण एक ठरवा. टीव्ही टाइम वाढला तरी चालेल पण सगळ्यांनी एक बोला. अभ्यास घ्यायचा असेल, संस्कार लावायचे असतील, चांगल्या सवयी शिकवायच्या असतील, एक बोला. आणि तुमच्या घरात सतत येणाऱ्या माणसाला पण हे समजावून सांगा की या विषयावर आम्ही असं बोलतो, कृपया आपणही असंच बोलावं. म्हणजे किमान ते बाळ कन्फ्यूज तर होणार नाही. खरे जबाबदार बाळाला कन्फ्युजन करणारे तुम्ही आई वडीलच आहात.
म्हणून चेक करा आणि आपलं बाळ कन्फ्यूज होणार नाही याची काळजी घ्या. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas Touch International Preschoolच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. मिडास टचचे दोन हजार सव्वीसचे ॲडमिशन चालू झाले आहेत. पालक हो, फॉर्म घेऊन जाणे, फॉर्म भरणे प्रोसेस सुरुवात झाली आहे. मला खात्री आहे पुढच्या वर्षीसाठीचं आपलं ॲडमिशन्स लवकरात लवकर बुक करा आणि आपल्या जवळच्यांना लवकर सांगा. Thank you.